हाय चला. हो का, आजी नातीचं कसं चाललंय? शुभ्रा कुठे गेली? शुभ्रा हो का इकडे बसली. तिकडे टाकले डाळ वाळायला हरभऱ्याची डाळ. कशाला तुम्ही म्हणसान तर डाळ टाकली आहे, शेवचे लाडू बनवायचेत त्यासाठी, परत रव्याचे लाडू बनवायचेत गावरान तुपातले. कसं वाटतंय आपला परिसर सांगा. शुभ्रानं आजी खेळतात, शुभ्रा आजीपाशीच राहती. तिकडं गायांचा गोठा स्वच्छ झाडून घेतला मस्त असा शेण वगैरे काढून. आज म्हणलं रोज तीच रोज तीच, आज तुम्हाला काहीतरी वेगळं काम दाखवा. आणि माझं काय चाललं वेगळं काय इथं. ही कुटीचं भोत राहिलं तीन. तर का आली शुभ्रा. तर का इकडं ही भरायचं चाललंय, त्या घमायला भरायचं. आणि तिकडं उखांड्या होता का ते ढीग लावलाय ना तिकडं, तिकडं कुठं, हां हो का इथं त्या ढिगावर नेऊन टाकायचं. रोज तीच म्हणलं आज काहीतरी तुम्हाला वेगळं काम दाखवा. तर तीच चाललंय माझं भरायचं. भरती ऊन शिरवाळ आहे थोडं थोडं. हो का, ही कुठे अशी घमेल्यात भरायची. आता एका हाताने दोन दोन्ही हाताने उराकते, पण कसं व्हिडिओ पण काढते ना त्याच्यामुळं एकाच हाताने. हे कुटीचा खत होता, आई म्हणल्या खत होतो उकांड्यावर टाकायचं, वाया नाही घालवायचं. पर खराट्याने झाडून झाडून गार वार सुटले. आणि खरंच ह्या झाडाच्या, हो काही झाड आहे ना, ह्याच्या सावलीत काम करायला खूप आवडते, भारी वाटते. आईंना म्हणलं तुम्ही शुभ्रापाशी बसा, मी आपलं टाकते एवढं भरून. 10-12 टाकल्यात तिकडं नेऊन, अजून 10-12 भरते. परत तिकडलं पत्र आहे, तर पत्र लाकडं सगळं आम्हाला झाडून झटकून ही एरिया साफ करायचं आहे. तुम्हाला हो काही मकई करायची मशीन आहे, हो का असा एरिया. तर ही साफ का करायचं तुम्ही म्हणसान तर आता बाजरी खुडाय आली आमची, एक 2-3 दिवसात खुडून आणून इथं टाकायची, वाळवायची, करायची, नंतर न मका करायची. ह्याच्यासाठी भरपूर जागा लागते. ते जागेसाठी आमच्या हो का इकडं अशी पटांगणात असतात मका आणि इकडं घर आहे, हो का इकडं घर आहे असं. तर असू द्या म्हटलं काढा व्हिडिओ, तुम्हाला दाखवते डोक्यावर घेऊन कसं जाताना. आणि भारी वाटतं हे काम करायला, थोडं थोडं असलं ना भारी वाटतं, आणि सवय लागल्यावर तर काय अजूनच भारी वाटतं. हे एवढं सगळं गोळा करून भरायचं, आपण बघू गोळा करून भरल्यावर पण. चला अशी कुटी भरली. आणि काय होतं एकटं असले असंच होतं. काय अशी झाडून इकडलं झाडले तिकडलं भरायचं. आणि ही कुटी नेऊन आपल्याला टाकायची उकांड्यावर. ते चाललंय. सगळेजण म्हणते मोबाईल घेऊन कुटी भरायला चालली, पण कसं व्हिडिओ दम लागला एकदम टाकली ना पटापटा उरकायचं, कारण की शुभ्रा येते. तिकडं आमचं घर आहे, इकडं उकांडा आहे, उकांड्यावर नेऊन अशी टाकायची.
हो का, एवढी टाकली. तेवढीच कुटी, पण एवढे मोठे घाम्याली. 10 10 12 मागाशीच भरली होती. अजून 13 आणि ही दोन, 14, 15, 15 घमेली कुटी भरली. तेवढीच भरायची, तेवढी घेते भरून, मग तुम्हाला साफ केल्यावर दाखवते. हे बघा, तुम्हाला अंधारामुळे दिसत नसेल. झाले सगळी आपली कुटी भरून. खराटन घमेला ठेवायचं आता. आजीचं शुभ्रा चाललंय एक दोन खाया टाकायचे का लगेच? नाही ना? आज मला लईच काम करू वाटले गुरांचं, खास करून स्पेशल एक आमचं तेवढी गुरं येतं ते आवरलेलं आहे असंच आहे. नाही, ऊन पडलंय. डाळ आपली आज मस्तच वाळणार आहे. छान दळून घ्यायची. तो आवेल कुठं आणलाय बाळ?
तू पण तिथं न्यायला.
टॉवेल आणलाय. आजी ना ती चाललंय लोळत लोळत खेळायचं. हय शुभ्रा?
खेळण्याला म्हणतो हे.
खेळण्याला म्हणतोय. काल आई ना आपा गेलती.
कश काय तुझी काय धावपळ झाली?
माघारी माघारी बोलवून घेतली मी. गई पण येईल ती. सगळाच राडा गुरांचा पण आणि शुभ्रा पण. मग मी 4 वाजता, ती गेली ती 12 12:30 वाजता. मग मी 2 वाजता फोन केला तर आपा म्हणलं बघ नादी लावून तासभर. परत मग मी 3ला फोन केला आणि बोलवून घेतलं. आणि आता आज आपा गावातले एका माणसाला घेऊन आले आणि ते दोघं जण करतात आणि आईला घरी ठेवले बघा. होय.
काय करायचं आता, पोरगीच राहीना म्हणले.
पोरगीच राहत नाही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कवा करायचे लाडू होय हो?
करू गरीबाचं.
गावरान तुपातले रवा लाडू करायचे मस्त. आणि खूप ऊन लागतंय, किचनमध्ये खूप गरम होतं. चाललंय आवरावरीचं. शुभ्राने हो का आजी साडी आणून पसरवून टाकली.
आणि तिने कुठून आणली साडी?
घरात ना. साडीच फक्त वाळली होती, बाकीचे कपडे वलीच होती. थोडा शितोडा आलता, मग मी काढून आणून इथे टाकली होती.
मेहंदी काढतय ग लेकरू हातावर.
<laughs> काढतंय मेहंदी. जरा आजारी येते, सर्दी खोकला झाले तिला. औषध आणले, आता अजून एकदा औषध पाजायचं तिला, म्हणजे बरं वाटेल. आणि येतो आज तुम्हाला बाजरीला पण आहे म्हणले ये चक्कर टाकून.
तू काढते.
मी आणि ही 4 वाजता आता येते, जाऊन येतो बघून मस्त असं. तुम्हाला पण दाखवतो हिरवगार छान वातावरण. आणि बाय बाय सगळ्यांना.